नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यात सत्तावीस जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून एका जी आरच्या माध्यमातून सत्तावीस जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे आणि या दुष्काळ घोषित केलेल्या या सत्तावीस जिल्ह्यातील कोणत्या शेतकरी बांधवांना ही दुष्काळी मदत मिळणार, याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे दोन हजार सहाशे कोटी रुपयांची मागणी केलेली आहे आणि ही मागणी मंजूर केलेली आहे का नामंजूर केलेली आहे, याचबरोबर सत्तावीस जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये दुष्काळी मदत मिळणार आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे राज्यातील दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना दोन हजार सहाशे कोटी रुपयांची मागणी केंद्राकडे केलेली आहे आणि ही मागणी लवकरच मंजूर होण्याची शक्यता आहे. परंतु ही मागणी मंजूर झाल्यावर कोण्या पिकासाठी व कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार हे सर्वप्रथम आपण जिल्हाने ही आकडेवारी संपूर्ण यादीत ही पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही यादी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दुष्काळी नुकसान भरपाई ही मिळणार आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जमा होणार आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळाची मदत मिळणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. चौथा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. संभा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक्कावन्न महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही दुष्काळी मदत जमा होणार आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ती तीन महसूल मंडळामध्ये चंदनखेडा, मुगोडी व आसोडा ह्या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर तेरा महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी अनुदानामध्ये करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील जवळपास एकवीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यातील जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एकोणचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळांचा समावेश आहे. बीड जिल्ह्यातील चोपन्न महसूल मंडळांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे व भंडारा जिल्ह्यातील फक्त एक महसूल मंडळ आहे ते म्हणजे पिंपळगाव. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातील पंचेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा आणि सत्ताविसावा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. असे एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या दुसऱ्या जी आर नुसार राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी भागामध्ये करून या भागातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचं पॅकेज राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून केंद्र केंद्राकडे मागणी केलेली आहे. आणि ती मागणी म्हणजे दोन हजार सहाशे कोटी रुपयांची होती, परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या जी आरच्या माध्यमातून चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि या चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जी आर नुसार राज्य सरकारच्या माध्यमातून सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला आणि त्याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळामध्ये अधिक दुष्काळ जाहीर केलेला आहे. आणि एकंदरीत राज्य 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 सरकारच्या माध्यमातून बहुतांश भागामध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि एकंदरीत या दुष्काळ घोषित केलेल्या भागामध्ये पाऊस पडला नाही, पावसाचा मोठा खंड पडला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं नुकसान झालेलं होतं. आणि याच अशाच नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून केंद्राकडे दोन हजार सहाशे कोटी रुपयांची मागणी केलेली होती. परंतु हे जे काही दोन हजार सहाशे कोटी रुपये आहेत या पैशामध्ये वाढ होऊ शकते, कारण की दोनशे वीस महसूल मंडळांचा प्लस मध्ये ऍड करण्यात आलेली आहे आणि जवळपास ही जी काय मदत आहे साडेतीन हजार कोटी रुपयापेक्षा जास्तची होऊ शकते. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे ही जी काय मदत पाठवलेली केंद्राकडे ही जी काय मदत मागलेली आहे ही जर मदत राज्य सरकार केंद्राने जर दिली तर राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास ही मदत दुष्काळ भागातील दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जात जाईल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या सत्तावीस जिल्ह्यातील कोणते महसूल मंडळ मंडळे पात्र आहेत हे आपण जवळपास तालुका जिल्हानिहाय जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत आपण हे बघण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास दोन हजार सहाशे कोटी रुपयांची सध्या तरी मागणी केलेली आहे आणि लवकरच राज्य केंद्राकडून ही मागणी मंजूर होऊन, कारण की येणारं लोकसभा लोकसभा निवडणूक आहेत आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनाही भरभरून राज्य केंद्र सरकार मदत देईल किंवा राज्य सरकारही मदत राज्य सरकारही मदत देईल असंही अपेक्षा वाटते. आणि केंद्राकडून जर ही दोन हजार सहाशे कोटी रुपयांची मदत आली तर राज्य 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 सरकारच्या माध्यमातून तेवढी जर मदत आली दोन हजार सहाशे कोटी अशी मिळून जवळपास दोन हजार सहाशे कोटी म्हणजे पाच हजार दोनशे कोटी रुपये होतात. आणि ही जर काय मदत या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळाली तर हेक्टरी पंचवीस हजारापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर झालेल्या भागासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.